श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीसूतविरचित स्वामीपाठ अभंग सोळा. नसे नाव ज्यासी आणि रूप त्यासी, निरंजन वासी स्वामी राया. परब्रह्म सगुण आदीचे निधान, अक्कलकोटी जाण वसतसे. योगियांचे ध्यान जयाचे चरण, करीती वंदन देवमुनी. भक्त कैवारी स्वामी निर्धारी, स्वामी सुत करी स्वामी पाठ. अभंग सतरा. स्वामी पाठ करी धन्य तो संसारी, खरा निर्धारी जन्म त्याचा. स्वामी घन दाट भरलासे नीट, कोठे नसे सूट त्या जमिने. सर्व हे व्यापून राहिले आपण, करा त्याचे ध्यान सर्व तुम्ही. सुलभ बरा मार्ग हाची खरा, स्वामी नाव स्मरा अनुदिन. स्वामी पाठ करी त्याची चुके फेरी, स्वामी सुत करी तेची दशा. अभंग अठरा. स्वामी हा चळेना आणि ढळेना, कधी वळेना स्थिर रूप. कधीही तुटेना कधीही फुटेना, कधीही गळेना ब्रह्मरूप. सर्व जगी प्याहे व्यापुनी तो राहे, स्वामी विण ठाव कोठे नासे. तेच हे निर्गुण झाले हो सगुण, परब्रह्म पूर्ण स्वामी राज. स्वामी सुत म्हणे अचळ हे नाणे, भक्तीने धरणे हेची सुख. श्री स्वामी समर्थ.